नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. कुमारी परी अंजनकरला न्याय देण्यासाठी मातंग समाजाच्या सर्व संघटना आल्या एका ठिकाणी. किरकोळ वादावरण अंजनकर कुटुंबावर प्राणघातक हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये सात वर्षीय कुमारी परी अंजनकरला जीव गमावा लागला. ही बातमी माहीत पडतात अकोला जिल्ह्यातील सर्व संघटना प्रमुख यांनी अंजनकर परिवाराची साधवंत भेट घेऊन व घटनेची माहिती घेण्यात आली. झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करत अंजनकर कुटुंबांना न्याय मिळण्यासाठी आठ जून दोन हजार पंचवीस स्थानिक विश्रामगृह अकोला येथे मातंग समाजाच्या सर्व संघटनेची बैठक संपन्न झाली व पोलीस प्रशासनासोबत चर्चा करून आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी याकरिता दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस सोमवार सायंकाळी सहा वाजता आंबेडकर नगर बस स्टँड मागे अकोला येथे सर्व मातंग समाजाच्या संघटना व अकोला जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी हजर राहून पोलीस प्रशासनासोबत चर्चा करणार आहेत. कुमारी परी अंजनकरला न्याय न मिळाल्यास सकल मातंग समाजाच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात येणार आहे. आपण पाहता अकोला न्यूज.
दिनांक तीन जून रोजी अकोला शहरातील आंबेडकर नगर या परिसरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या कंकाळ परिवाराने मातंग समाजाच्या परी अंजनकर या चिमुकल्या मुलीसह त्या कुटुंबावर हल्ला केला आणि या गंभीर हल्ल्यामध्ये कुटुंबावर अत्यंत वेदनादायी असे प्रकार घडले, विनयभंग झाला आणि या सगळ्या घटनेमध्ये ती चिमुकली परी नावाची कन्या ही याचा मृत्यू झाला आहे. त्या या गंभीर घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज अकोल्यातील सर्व मातंग समाजाचे प्रमुख नेते मंडळी, सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सर्व संघटनांचे प्रमुख आम्ही या ठिकाणी उपस्थित होऊन या संदर्भात इथे गहन चर्चा झाली आणि या संदर्भात पुढची दिशा ठरवण्यासाठी उद्या आंबेडकर नगर येथे पोलीस प्रशासनासोबत आम्ही तिथे या विषयाची विषयाची चर्चा करणार आहोत आणि सत्य तिथली परिस्थिती या लोकांकडून जाणून घेऊन हा विषय कसा तडीस जाईल आणि या परिवाराला, कंकाळ परिवाराला कठोरात कठोर कसे गुन्हे त्यांच्यावर दाखल होतील, यांना कशी शिक्षा होईल आणि यांची ही मजबुरी दादागिरी या परिसरात अनेक वर्षापासून जी सुरू आहे त्याला कसा आळा मिळेल याचा आम्ही सर्व प्रयत्न करणार आहे. तसेच जिल्ह्यातील उपेक्षित वंचित समाज घटकांना अशा पद्धतीने जर याच्यानंतर जर कोणी अन्याय करत असेल, अत्याचार करत असतील तर याच्यानंतर या जिल्ह्याचा मातंग समाज हा शांत बसणार नाही. आम्हाला पण कायद्याच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी अत्यंत कठोरपणे कराव्या लागतील असा इशारा आम्ही या सर्व मिळून आम्ही या ठिकाणी देतो आहे.
आज या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामधील सर्व संघटनेचे पदाधिकारी, सर्व पक्षीय समाजाचे नेते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. दिनांक तीन रोजी ज्या घटना घडलेली आहे आंबेडकर नगर अकोला येथे, या अनुषंगाने संतप्त प्रतिक्रिया आणि भावना या जिल्ह्यामध्ये प्रत्येक मातंग समाजाच्या व इतर समूहाचे सुद्धा या ठिकाणी आपण पाहत आहोत. असं असताना आमची सोमवारी जिल्हाभर या ठिकाणी लोक येत होते मातंग समाजाच्या आणि आमचा मोर्चा होता. त्या मोर्चेचं आयोजन होतं, आम्ही परवानगी टाकली होती रीतसर, परंतु त्या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांचे व शासनाचे काही आदेश आहेत की बारा तारखेपर्यंत कलेक्टरचे आदेश आहे शांतता असावी आणि त्या अनुषंगाने इथं पोलीस प्रशासनाची आमच्या बैठकीला काही अधिकाऱ्यांनी भेट दिली व त्यांनी आमच्या मोर्चेचं जे निवेदन आहे त्या नियोजन जे आमच्याकडे संतप्त लोक आहेत त्यांच्या भावना समजून घेण्यासाठी आंबेडकर नगर येथे उद्या संध्याकाळी सहा वाजता मातंग समाजाच्या ज्या लोकांच्या भावना आहेत, जे मोर्चाकडे येणारे होते ते कदाचित उद्या संध्याकाळी सर्व आंबेडकर नगर या ठिकाणी सर्व मातंग समाजाच्या युवकांनी, महिलांनी या परीला न्याय देण्यासाठी, या चिमुकलीला न्याय देण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातील लोकांनी या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजता आपण यावं व आज रोजी जिल्ह्यामध्ये जे काही मातंग समाजाने या ठिकाणी दखल घेतली, मी खरंच जिल्ह्यातील प्रत्येक मातंग समाजाचं, कार्यकर्त्याचं, संघटनेचं, सर्वपक्षीय समाजामध्ये काम करणाऱ्या मातंग बांधवांचं या ठिकाणी मी खरंच आभार व्यक्त करतो की आज एवढा प्रतिसाद आणि एवढी दखल समाजाने घेतली आणि त्या पद्धतीची घटना होती, म्हणून मी या घटनेचा व या घटनेचे आरोपी आहे किरण कंकाळ व त्याचा परिवार याला तडीपार करण्यासाठी व तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यासाठी जिल्ह्यातील मातंग समाजाची ही एक प्रमुख मागणी आहे.
मित्रांनो, तीन तारखेला अतिशय एक दुर्घटना घडली आणि त्या दुर्घटनेमध्ये मातंग समाजाची तीन वर्षाची चिमुकली चिमुकलीची हत्या करण्यात आली. ती हत्या फक्त कोणत्या कारणावरून झाली? लहान लहान मुलांच्या भांडणावरून मातंग समाजाला कसे टार्गेट करायचे आणि जे आरोपी ज्या परिसरात राहतात त्या आरोपींनी ठरवलं होतं की या परिसरात राहणाऱ्या मातंग समाजाला वेठीस धरून सडोके पळो करू करू आणि इथला जो मातंग समाज आहे तो मातंग समाज इथून वास्तव्यातून निघून गेला पाहिजे, असा त्या आरोपींचा एक मानस होता.